मित्रांनो, जर तुमच्या यूट्यूब चॅनलवर अजून झिरो सबस्क्रायबर, शंभर सबस्क्रायबर किंवा हजार सबस्क्रायबर असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण आजचा टॉपिक तुम्ही टायटल आणि थंबनेल पाहूनच ओळखला असेल की जर अजून झिरो सबस्क्रायबर असतील तर एक लाख सबस्क्रायबर कसे पूर्ण करायचे आणि एक यशस्वी युट्यूबर बनून पैसे कसे कमवायचे, हे सगळं खूपच महत्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सगळं सांगणार आहे. आणि आधीच सांगतो, जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर मी तुम्हाला मोटिवेट करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. मोटिवेशन सोबतच मी तुम्हाला अशा काही ट्रिक्स सांगणार आहे ज्याचा वापर करून तुम्ही तुमचा यूट्यूब चॅनल खूप पुढे नेऊ शकता, तुम्ही तुमचा चॅनल ग्रो करू शकता आणि झिरो पासून एक लाख सबस्क्रायबर पर्यंत पोहोचू शकता. मोटिवेशन खूप गरजेचं आहे. पुढे मी तुम्हाला सांगणार आहे ते का गरजेचं आहे. हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. तुम्ही जेव्हा शाळेत शिकायला जायचं लहानपणी, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी क्लासमध्ये, तेव्हा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये दोन प्रकार असायचे. एक विद्यार्थी असा असायचा जो दबावामुळे, प्रेशरमुळे शिकायचा, बरोबर ना? आणि दुसरा विद्यार्थी असा असायचा जो आवडीने, उत्साहाने शिकायचा. जो विद्यार्थी दबावामुळे शिकतो त्याला सतत सांगितलं जात, अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. ज्याच्याकडून घरच्यांनी हेच ऐकायला मिळायचं. टीचरही काय करतात, भरपूर होमवर्क देतात, ते टास्क पूर्ण कर, हे टास्क पूर्ण कर. म्हणजे काय होतं, तुम्हाला असं वाटायला लागतं की हो, हे करायलाच हवं. ती एक प्रकारची मजबुरी असते. आणि दुसरा विद्यार्थी असा असतो जो मनापासून अभ्यास करतो. का? कारण त्याला अभ्यासाचं महत्व समजतं. ज्याला अभ्यासाचं व्हॅल्यू, मूल्य कळतं, त्याला हे समजतं की अभ्यास केल्याचा मला पुढे काय फायदा होणार आहे. म्हणून दोन प्रकारचे शिक्षक असतात. एक जो फक्त होमवर्क देतो, टास्क देतो आणि म्हणतो हे पूर्ण करा, आणि एक असा टीचर असतो जो फक्त मोटिवेट करतो, बरोबर ना? तो अशा पद्धतीने मोटिवेट करतो की तुम्हाला सांगतो अभ्यास केल्याने उद्या तुमच्या आयुष्यात काय बदल होणार आहे. अभ्यास किती गरजेचा आहे. अभ्यासामुळे तुम्हाला रिस्पेक्ट मिळते, इज्जत मिळते, तुम्ही मोठे झाल्यावर चांगली नोकरी मिळेल, नोकरी मिळाली की पैसे येतील, पैसे आले की आयुष्य बदलेल, तुम्ही तुमच्या फॅमिलीला आनंदी ठेवू शकता, तुमचं आयुष्य सुधरेल, तुम्ही आयुष्यभर खुश राहाल, तुमची सगळी स्वप्न पूर्ण करू शकता. म्हणून जेव्हा शिक्षक अभ्यासाचं महत्व सांगून मोटिवेट करतो तेव्हा विद्यार्थी स्वतःहून आवडीने अभ्यास करायला लागतो आणि तो मनापासून म्हणतो, हो अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, मला अभ्यास करायलाच हवा, कारण मला माझं आयुष्य बदलून टाकायचं आहे. आणि एक असा विद्यार्थी असतो दबावामुळे शिकतो. समजलं ना? झिरो पासून एक लाख सबस्क्रायबर कसे पूर्ण करायचे, सर्वप्रथम मी तुम्हाला यूट्यूबची एक खरी रियालिटी सांगतो. जेव्हा तुम्ही यूट्यूब सुरू करता तेव्हा सुरुवातीचे पन्नास ते शंभर व्हिडिओ जे तुम्ही अपलोड करता ते व्हिडिओ हे तुमच्यासाठी प्रॅक्टिस मोड असतो. तो म्हणजे शिकण्याचा एक टप्पा असतो. या टप्प्यावर तुम्ही फक्त शिकण्यासाठीच व्हिडिओ बनवत असाल, लक्षात ठेवा आणि काम करा. आता सगळं आता सांगा, यूट्यूब मध्ये काही ट्रिक आहे का, काही लक आहे का? कोणी म्हणतं नशिबामुळे यश मिळालं, कोणी म्हण कोणी म्हणतं काही ट्रिक आहे. नाही, यूट्यूब म्हणजे परिपूर्ण माइंड गेम आहे. आता हा माइंड गेम तुमचा कधी सुरू होईल? जेव्हा तुम्ही त्या फील्डमध्ये काम करायला सुरुवात कराल. तुम्ही योग्य पद्धतीने चालायला कधी शिकलात, कसं शिकलात, धावायला कसं शिकलात? लहानपणी आधी हळूहळू चालायला शिकलात, मग पडलात, पण तरी उभं राहून पुन्हा चालायला लागतात. तेव्हा तुम्हाला कळालं इथे पाय अडखळतो, तेव्हा लक्ष दे ठेवायचं, इथे दगड आहे, इथे जपून चालायचं. त्यामुळे लक्ष ठेवा. अशा प्रकारे करत करत तुम्ही योग्य पद्धतीने चालायला शिका. जेव्हा योग्य पद्धतीने चालायला शिकाल तेव्हा मग धावायला शिका. याच प्रकारे जेव्हा तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करता, बनवता, एडिट करता, तेव्हा यात काय होतं, तुम्ही शिकत असता. शिकण्याच्या उद्देशाने तुम्ही पन्नास ते शंभर व्हिडिओ बनवता. तुमच्या मनात एक माइंडसेट ठेवा की हे शंभर व्हिडिओ मला व्ह्यूजसाठी नाही, यामध्ये मला चॅनल ग्रो करायचा नाही, मला फक्त शिकायचं आहे. कारण मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही शिकत नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट यशस्वी होत नाही. शिकणं खूप गरजेचं आहे. जो ड्रायव्हर आज ट्रक चालवत आहे तो सुरुवातीला हेल्पर होता, त्याने आधी एखाद्या ड्रायव्हर सोबत काम केलं, ड्रायव्हर कडून शिकला आणि मग आज तो स्वतःहून ड्रायव्हर बनला आहे. नंतर जेव्हा त्याला अनुभव मिळाला तेव्हा तो एक परिपूर्ण चांगला ड्रायव्हर बनला. त्याचप्रमाणे कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचं असेल तर या क्षेत्रात आधी शिकणं गरजेचं असतं. एखादा माणूस जर मेकॅनिक बनला असेल तर तोही आधी स्टाफ होता, त्याने काम पाहिलं, शिकून घेतलं, प्रत्यक्ष काम केलं आणि मग तो मेकॅनिक बनला. प्रत्येक गोष्टी शिकणं आवश्यक आहे. प्रत्येक क्षेत्रात आधी शिकावंच लागतं. इथेही तुम्हाला शिकावं लागेल. शिकल्याशिवाय युट्यूबर बनता येत नाही. देवाकडे मदत मागितल्याने देव तुमचा व्हिडिओ व्हायरल करेल का? नाही करणार. जोपर्यंत तुम्ही स्वतःला सुधारत नाही तोपर्यंत काहीच बदल होणार नाही. बरोबर ना? तुम्ही काम नीट करत नाही आणि म्हणता देवा माझा व्हिडिओ व्हायरल होऊ दे. रात्री स्वप्न बघून रिक्वेस्ट केल्याने व्हिडिओ व्हायरल होत नाही.
आता मी स्वतःचं उदाहरण देतो. जेव्हा मी सुरुवातीच्या टप्प्यात YouTube सुरू केलं होतं तेव्हा रात्री झोपताना मी कधीही असा विचार करत नव्हतो की कशा तरी प्रकारे व्हिडिओ व्हायरल व्हावा. मी काय विचार करत होतो, उद्या कोणता व्हिडिओ बनवायचा. झोपण्यापूर्वी मी हाच विचार करत होतो की उद्या आणखी चांगला कंटेंट कसा बनवायचा. तुम्ही जेव्हा सबस्क्रायबर बनवता तेव्हा तुम्ही आधीच नव्वद टक्के लोकांपेक्षा पुढे असता, ज्यामुळे या गोष्टीतून स्वतःला प्रेरित ठेवा की हो, माझ्याकडे शंभर सबस्क्रायबर आहेत, हे काही कमी नाही. शंभर लोक जर एकाच ठिकाणी जमा झाले तर ते खूप मोठ्या इव्हेंट सारखं होत वाटेल. शंभर लोक खूप असतात आणि हजार तर अजून जास्त असतात. म्हणून या गोष्टीतून मोटिवेट व्हा की तुम्ही आधीच नव्वद टक्के लोकांपेक्षा पुढे आहात, बरोबर ना? आता आपण बोलूया की झिरो पासून एक लाख सबस्क्रायबर कसे पूर्ण करायचे. आतापर्यंत मी तुम्हाला मोटिवेशन दिलं आहे, आता पद्धत काय असते ते बघूया. पण मी पाहतो की लोक शिकण्यावर लक्ष देत नाही, ते फक्त व्हिडिओ बनवायचं लक्ष देतात. त्याच्या डोक्यात असं चालू असतं की कशा तरी प्रकारे व्हिडिओ व्हायरल व्हावा. आज व्हिडिओ टाकला आणि रात्री झोपताना स्वप्न बघत असतात की हे बघा एक मिलियन व्ह्यूज आले, कसं तरी व्ह्यूज यावे, देवा येऊन टाक ना, असं वरच्याला म्हणवतात. पण जोपर्यंत तुम्ही स्वतः मेहनत करत नाही तोपर्यंत देव सुद्धा तुम्हाला व्ह्यूज देणार नाही. जोपर्यंत तुम्ही शिकत नाही, गोष्टी नीट समजून घेत नाही आणि स्वतःच्या स्किलमध्ये सुधारणा करत नाही तोपर्यंत व्हिडिओ यशस्वी होऊ शकत नाही. तुम्हाला कॉमेडीमध्ये जायचं आहे, फनी कंटेंट बनवायचा आहे, कुकिंग व्हिडिओ बनवायचे आहे, टेकशी संबंधित कंटेंट करायचा आहे, मोटिवेशनल व्हिडिओ बनवायचे आहे किंवा फायनान्स संबंधी कंटेंट करायचा आहे, तर सगळ्यात आधी एक योग्य दिशा म्हणजेच डायरेक्शन ठरवा. त्या दिशेमध्ये तुमचं पूर्ण लक्ष केंद्रित ठेवा, इकडे तिकडे विचार करू नका. उदाहरणार्थ तुम्ही टेक ही दिशा निवडली असेल जिथे तुम्ही अनबॉक्सिंग प्रोडक्ट बद्दल माहिती देणार, रिव्ह्यू करणार असाल तर या विषयावर व्हिडिओ बनवत राहा. पण बघा काय होतं, युट्यूबवर एखादा ट्रेंड आला आणि त्या ट्रेंडवर ज्याचा व्हिडिओ पाहून त्या ट्रेंडवर ज्याचा व्हिडिओ व्हायरल होतो ते पाहून आपल्याही वाटतं आपणही तसाच व्हिडिओ बनवूया. डायरेक्शन म्हणजे नेमकं काय, म्हणजे तुम्ही योग्य दिशेत सातत्याने काम करणं. बहुतेक लोक काय करतात, चॅनल सुरू करतात आणि मग काही अपलोड करतात, कधी ब्लॉग टाकतात, कधी टेकचे व्हिडिओ, कधी सांगतात हजार सबस्क्राईब कसे पूर्ण करायचे, तर कधी काही वेगळंच, कधी कधी कुणा दुसऱ्या क्रिएटरचा पाहून त्याच्यासारखं करतात. म्हणजे एखाद्या क्रिएटरला पाहून तसाच कंटेंट बनवत राहतात. असं केल्याने तुम्ही योग्य दिशा निवडत नाही, काम करत नाही. म्हणून एक ठराविक दिशा डायरेक्ट निवडा जी तुमच्या आवडीची आहे, ज्यात तुमची रुची आहे आणि जिथे तुम्ही दीर्घकाळ सातत्य ठेवू शकता. जोपर्यंत तुम्ही प्रत्यक्ष काम करत नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही. आणि समजलं ना मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय? तुम्ही हे करायलाच हवं. आपण नेमकं काय योग्य करू शकतो याचा विचार करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, आताच्या घडीला जर तुमच्याकडे शंभर सबस्क्रायबर असतील आणि ते तुम्ही स्वतःच्या चॅनलवर मिळवले असतील तर तुम्ही आधीच नव्वद टक्के लोकांपेक्षा पुढे आहात, हे तुम्हाला समजलं पाहिजे. यावरून स्वतःला मोटिवेट ठेवा, कारण जर तुमच्याकडे शंभर सबस्क्रायबर आहेत तर अनेक लोक असेही आहेत ज्यांच्याकडे शंभर पेक्षाही कमी आहेत आणि काही असेही आहेत ज्यांनी अजून सुरुवात सुद्धा केलेली नाही, तरी तुम्ही किमान सुरुवात तरी केली आहे. लक्षात ठेवायच्या तीन गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे डायरेक्शन. मित्रांनो, तुम्हाला नक्की ठरवायला लागेल की तुम्हाला कोणत्या दिशेने जायचं आहे, कोणत्या विषयावर काम करायचं आहे आणि कोणत्या प्रकारचा कंटेंट बनवायचा आहे. जेन्युइन ऑडियन्स तयार करायची आहे ना, जोपर्यंत तुम्ही जेन्युइन ऑडियन्स तयार करत नाही तोपर्यंत तुमचा चॅनल स्टेबल होत नाही, रिव्ह्यू पण जनरेट होत नाही. खूप सारे यूट्यूब चॅनल मी पाहिले आहेत ज्यांनी कधी देवासंबंधित भजन टाकलं, कधी भक्ती गाणं टाकलं, कधी अशी व्हिडिओ बनवली आणि अचानक ती व्हायरल झाली. शंभर मिलियन व्ह्यूज, सबस्क्रायबर दोन तीन लाख झाले, पण त्यानंतर काय ते पैसे कमवू शकले का? नाही. फक्त सबस्क्रायबर झाले म्हणून पैसे यायला लागत नाही. जोपर्यंत तुमच्याकडे योग्य ऑडियन्स नसते तोपर्यंत कमाई होत नाही. जोपर्यंत तुमची ऑडियन्स लॉयल होत नाही तोपर्यंत तुमचं काही स्थिर होत नाही. जोपर्यंत तुमच्याकडे जेन्युइन ऑडियन्स येत नाही तोपर्यंत एव्हरेज व्ह्यू तुमच्या बाजूने राहत नाही. प्रत्येक व्हिडिओवर जर पाच हजार दहा हजार व्ह्यू येऊ लागले तेव्हा तुम्ही महिन्याला पैसे कमवू लागतात. ॲड्स मधून पैसे कमवणं सोपं नाही, म्हणून योग्य डायरेक्शन असणं खूप गरजेचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इम्प्रूव्हमेंट. मी नेहमी सांगतो, इम्प्रूव्हमेंट खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतः सुधारणा करत नाही तोपर्यंत तुम्ही यूट्यूब यशस्वी होऊ शकत नाही. झिरो सबस्क्राईब ते एक लाख सबस्क्रायबर काय, झिरो ते हजार सबस्क्राईब सुद्धा इम्प्रूव्हमेंट शिवाय शक्य नाही. जोपर्यंत तुम्ही इम्प्रूव्हमेंटवर लक्ष देत नाही तोपर्यंत ग्रोथ होत नाही. इम्प्रूव्हमेंट म्हणजे काय? आजचा व्हिडिओ कालच्या व्हिडिओपेक्षा चांगला असावा, उद्या येणारा व्हिडिओ आजच्या व्हिडिओपेक्षा चांगला असावा.
ज्या दिवशी तुम्ही ठरवाल माझा आजचा व्हिडिओ कालच्या व्हिडिओपेक्षा चांगला असेल, त्या दिवसापासून तुमची खरी ग्रोथ सुरू होते. कालच्या व्हिडिओचा थंबनेल आजच्या व्हिडिओपेक्षा कमी दर्जाचा असू नये. आजचा थंबनेल त्याच्यापेक्षा चांगला असायला हवा. कालचा हुक लाईन आजच्या व्हिडिओपेक्षा कमी प्रभाव असू नये. आजचा हुक आणखी जबरदस्त असायला हवा. ही सवय नेहमी ठेवावी आहे. आताही तुम्ही तुमच्या समोर जो व्हिडिओ बनवत आहे तो मी मागच्या व्हिडिओपेक्षा जास्त चांगला बनवण्याचा प्रयत्न करतो आणि हेच तुम्हालाही करायचं आहे. म्हणजेच मी काही तयारी केली नव्हती का? नाही, मी पूर्ण तयारी करून चालू होतो. इथे बघा, माझ्या समोर माझा सगळा पॉइंट्स नोट आहे की मला तुम्हाला काय सांगायचं आहे, कुठल्या गोष्टी बोलायच्या आहेत. इतक्या उघडपणे कुठलाही युट्यूबर तुम्हाला सांगणार नाही. इथे सगळे मुद्दे लिहिलेले आहेत. कन्सिस्टन्सी बद्दल बोलायचं आहे. युट्यूब लवकर नाही चालत, हा माइंडसेट गेम आहे. पेशन्स किती गरजेचा आहे. पहिले पन्नास ते शंभर व्हिडिओ हे प्रॅक्टिस असते. हे सगळं मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. म्हणजे हे सगळे माझ्या नोट्समध्ये होते. आता शेवटी पुन्हा एकदा लक्षात ठेवा तीन महत्वाच्या गोष्टी. डायरेक्शन म्हणजे दिशा, इम्प्रुव्हमेंट म्हणजे सुधारणा आणि हार्डवर्क प्लस पेशन्स म्हणजेच मेहनत आणि संयम. ह्या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर यश नक्की मिळेल. ते सगळं आधीच लिहिलेलं आहे. नीट बघा, ही गोष्ट मी व्हिडिओ बनवण्याआधी तयार केलेली होती आणि हेही आधी ठरवलं होते की सुरुवात कशी करायची, हे सगळं करायचं, हुक लाईन कशी ठेवायची, सुरुवातीची पहिली ओळ अशी करायची, असा वेळी तुम्ही सगळे थांबून ऐकायला लागतात. ही गोष्ट तुम्हालाच लक्षात ठेवायची आहे. सुरुवातीलाच मी यावर खूप लक्ष दिलं. मी असं केलं की तुमच्याकडे जर झिरो, शंभर, हजार किंवा दहा हजार सबस्क्रायबर असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हे ऐकतात ज्या सबस्क्रायबरची संख्या असलेले लोक लगेच थांबतात, यालाच हुक लाईन म्हणतात. समजा मी स्वतः व्हिडिओ बनवत आहे आणि तुम्हालाही शिकवत आहे, यातला पहिला पॉइंट काय आहे, दुसरा इम्प्रुव्हमेंट आणि तिसरा काय आहे. जो माणूस सातत्याने प्रयत्न करतो तो यशस्वी होतो. त्यामुळे पेशन्स, संयम खूप महत्वाचा आहे. सोशल मीडियावर तुमच्या पेशन्स नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही. कुठलाही शॉर्टकट तुम्हाला लगेच यश देणार नाही. हे काम सगळ्यांना जमत नाही आणि हे ठीकच आहे, कारण इथे लोक अपयशी होतात. मी आधीच सांगितलेलं आहे की नव्वद टक्के लोक इथेच फेल होतात, कारण इथे पेशन्स लागतो. तुम्ही जे शंभर व्हिडिओ टाकता त्यामध्ये पेशन्स कसा ठेवणार हे महत्वाचं आहे. लक्षात ठेवा की हे शंभर व्हिडिओ मी सरावासाठी करत आहे, पैसे कमवण्यासाठी नाही. पहिल्यांदा जेव्हा दहा हजार व्ह्यूज येतील तेव्हा समजा की तो एक प्रकारचा विजय आहे, ते तुमचं यश आहे. कारण दहा हजार व्ह्यूज म्हणजे तुम्ही समजून घ्या की तुमच्या कामात सुधारणा होत आहे. संयम ज्याच्याकडे नाही तो सोशल मीडियावर, विशेषतः YouTube किंवा इतर सोशल मीडियावर कधीच प्रगती करू शकत नाही. पेशन्स खूप गरजेचा आहे, कारण जेव्हा तुम्ही पहिल्यांदा पन्नास ते शंभर व्हिडिओ अपलोड करता तेव्हा तुम्हाला व्ह्यूज मिळत नाही. कुठल्या व्हिडिओला पन्नास, कुठल्या कुठल्याला शंभर, तो कुठल्याला दोनशे व्ह्यूज मिळतात. लोक तुमची थट्टा करतात, टोमणी मारतात वेगवेगळ्या पद्धतीने, हो ना? इतके सगळं सहन केल्यानंतर काय होतं, इथे नव्वद टक्के लोक हार मानतात, सोडून देतात. ते नव्वद टक्के लोक इथंच थांबतात, फक्त ते दहा टक्के लोक पुढे जातात, ज्याच्याकडे संयम असतो, जे लोकांची थट्टा ऐकतात, घरच्यांचे टोमणे ऐकतात, पण तरीही खडकासारखे ठाम राहतात. मला हे करूनच दाखवायचं आहे. या जिद्दीवर तुमचा व्हिडिओ किती लोक पाहत आहेत, किती जण थांबून बघत आहेत, किती लाईक करत आहेत आणि किती कंटेंट करत आहेत, हे सगळं पाहून जो व्हिडिओ पुढे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून जातो. अल्गोरिदम कोणत्याही भावनेने चालत नाही, इथे भावना चालतही नाही. प्रेक्षकांना काय आवडतं त्याचं मन जिंकणं जास्त महत्त्वाचं असतं आणि त्याच्यासाठी सतत सुधारणा, इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी चांगला कंटेंट बनवणं खूप महत्त्वाचं आहे. आशा आहे हे तुम्हाला समजलं असेल. याशिवाय दुसरा काही मार्ग नाही. फक्त तीनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत: योग्य दिशा, डायरेक्शन, सतत सुधारणा, इम्प्रूव्हमेंट, संयम, पेशन्स. या तीन गोष्टी जर तुम्ही नीट अंमलात आणल्या तर झिरो पासून एक लाख सबस्क्रायबरच नव्हे तर एक मिलियन, अगदी टेन मिलियन पर्यंत पोहोचू शकता. आशा आहे आता तुम्हाला पूर्णपणे समजलं असेल. कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.